लोकशाहीमध्ये लोक महत्वाचे असतात आणि लोकापुढे कोणाचाही कसलाही माज चलत नाही. होय, मी माज हा शब्द वापरलेला आहे, कारण लोक हे लोकशाहीमध्ये सर्वश्रेष्ठ आहेत. राज्यकर्ते, पुढारी मंडळी, पक्ष किंवा सरकारमध्ये काम करणारे लोक, या सगळ्यांचा हेतू असतो लोकांची सेवा किंवा तो लोकांसाठी काम करत असतात. आणि मग आपण जर लोकांसाठी काम करत असू तर लोकांना आपल्या सत्तेच्या बळावर, आपल्याकडे असलेल्या साधन सामुग्रीच्या बळावर लोकांना चॅलेंज करायचं नसतं. परंतु महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये असा एक पक्ष आहे किंवा महाराष्ट्रामध्ये खास करून असे काही नेते आहेत की ते चक्क लोकांना चॅलेंज करतात, महाराष्ट्रातल्या लोकांना चॅलेंज करतात. त्यापैकी devendrafadnavis हे एक आहेत आणि ते कशा पद्धतीने लोकांना चॅलेंज करत आहेत या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेनं भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये कौल दिला. तसा तो eknathshinde, अजित पवार यांच्याही विरोधामध्ये दिला आणि एक संदेश दिला mahayuti ला किंवा भारतीय जनता पार्टीला की महाराष्ट्रामध्ये राजकारण करत असताना राजकारणाचा एक दर्जा असला पाहिजे, राजकारणाची एक मर्यादा असली पाहिजे, राजकारणाचा एक राजधर्म असला पाहिजे, राजकारणाची एक नीती असली पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा उपमर्द करून, या सगळ्या गोष्टी पायदळी तोडून आपण जर केवळ सत्तेच्या आणि द्वेषाच्या पोटी महाराष्ट्रामध्ये राजकारण करत असाल तर महाराष्ट्रातली जनता तुम्हाला पराभवाचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. हा संदेश भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रातल्या जनतेनं दिला असताना महाराष्ट्रातल्या सर्व भागामध्ये भारतीय जनता पार्टी पराभूत झाली असताना सुद्धा पराभवानंतर जेव्हा भारतीय जनता पार्टी चिंतन बैठक घेते, बैठक आयोजित करून की आपला पराभव कसा झाला, या चिंतन बैठकीत सुद्धा आपल्या काय चुका झाल्यात ही कबूल करायला भारतीय जनता पार्टी कधीच तयार नाही. किंवा भारतीय जनता पार्टीचे जे प्रमुख नेते आहेत devendrafadnavis साहेब, हे आपल्या चुका घडल्यात, आमच्याकडून हे असं झालंय आणि महाराष्ट्राने त्याची शिक्षा आम्हाला दिली आहे, हे मान्य करायला तयार नाहीत, हे सत्य स्वीकारायला तयार नाहीत. उलट पक्षी ते आता गणित करायला लागले आणि गणित करताना सांगतायत कार्यकर्त्याला, आपल्या भाषणामध्ये कार्यकर्त्याला आव्हान करतायत, अरे केवळ 1.5% मतं आपल्याला कमी आहेत, 1.5% तयारी करा, विजय आपलाच आहे.
म्हणजे हे मस्तीचं वाक्य आहे आणि केवळ 1.5% आपला पराभव झाला हे गणित ते आता त्यांच्या कार्यकर्त्याला सांगतायत आणि नवे 1.5% मतं आपण महाराष्ट्रामध्ये जमवा आणि आपण विजय होऊ आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा विधानसभेमध्ये आपलं सरकार स्थापन होईल अशा प्रकारचा दावा ते करत आहेत. परंतु हा दावा करताना devendrafadnavis जर त्यांच्या भाषणामध्ये असं म्हणाले असते की भारतीय जनता पार्टी माझ्यासहित आपण सर्वजण आत्मचिंतन करूया, थोडंसं आत्मपरीक्षण करूया, थोडंसं सिंहावलोकन करूया की आपलं काही चुकलंय का, महाराष्ट्रातल्या जनतेनं आपल्या विरोधामध्ये कौल का दिलाय, आपण जनतेला जाऊन विचारू, काही चुकलं असलं तर ते पुन्हा दुरुस्त करू आणि एका वेगळ्या चांगल्या मार्गाने आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढे जाऊ, असा विचार नाही मांडला. तिथे सुद्धा मगरुरी, तिथे सुद्धा अहंकार, तिथे सुद्धा अहमपणा आपल्याला दिसून आला आणि केवळ 1.5% मतं आपल्याला कमी आहेत आणि 1.5% आपला पराभव झाला आहे आणि 1.5% मतं आपण उद्याच्या निवडणुकीमध्ये विधानसभेची आपण मिळवू आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा आपलं सरकार स्थापन करू. म्हणजे हे सगळं भारतीय जनता पार्टीच्या मनावर चाललंय का? भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रातल्या लोकांशी काही देणं घेणं नाही का? शेतकऱ्याशी देणं घेणं नाही का? तरुणांशी देणं घेणं नाही का? महिलांशी देणं घेणं नाही का? अनेक प्रश्न महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये निर्माण झाले, त्या प्रश्नांशी काहीच देणं घेणं नाही का? किंवा ज्या पद्धतीचं राजकारण आपण केलं त्या राजकारणाशी काहीच देणं घेणं नाही का? भारतीय जनता पार्टीला आजही काही वाटत नाही का की आपण केवळ सत्ता स्थापन करण्यासाठी shivsena फोडली, केवळ फोडून थांबलो नाही तर त्यांचा पक्षही आपण चोरून घेतला, त्यांचं चिन्हही आपण चोरून घेतलं आणि ते eknathshindeला दिलं. तोच प्रकार गरज नसताना संपूर्ण बहुमत तुम्हाला असताना तुम्ही राष्ट्रवादी congress फोडून घेतला, ज्या राष्ट्रवादी काँग्रेसवर 75,000 कोटी रुपयाचा आरोप तुम्ही केला आणि त्यांना तुम्ही सोबत सत्तेत घेताय, मांडीला मांडी लावून काय बसताय, उपमुख्यमंत्री मंत्री पद काय देताय आणि परत महाराष्ट्राच्या जनतेला सांगताय की आम्ही हे सगळं विकासासाठी एकत्र आहोत. महाराष्ट्रातल्या जनतेला हे माहिती आहे की गेल्या 2.5 वर्षामध्ये या सरकारनं या राज्यातल्या जनतेसाठी काय केलं याचा जनतेकडे पूर्ण हिशोब आहे. त्या हिशोबाचा निकाल आता 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत लागणार आहे. पण मगरुरी, अहमपणा, माज असल्याची भाषा आजही भाजप सोडायला तयार नाही. त्याचं आणखीन एक उदाहरण मी आपल्याला देतो. जेव्हा लोकसभेचे निकाल लागले तेव्हा devendrafadnavis खूप वेळ कॅमेऱ्यासमोर आलेच नाहीत, परंतु तेव्हा जे आले तेव्हा त्यांनी एक विधान केलं. आपण जर ऐकलं असेल तर बघा, ते विधान असं होतं की लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवाचं उट्ट आम्ही व्याजासहित उद्या 2024च्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये भरून काढू, व्याजासहित, असा शब्द त्यांनी वापरला. परंतु आम्ही आत्मचिंतन करू, काय घडले पाहू, बसू, लोकांशी बोलू असं म्हटलं नाही. एवढी हिंमत कशी आली व्याजासह तुम्हाला तुमच्या पराभवाचं उट्ट काढायला महाराष्ट्रामध्ये तुम्ही निघालात? कोणाला चॅलेंज करताय तुम्ही? महाराष्ट्रातल्या जनतेला चॅलेंज करताय. लक्षात असलं ठेवलं पाहिजे भारतीय जनता पार्टीने. भारतीय जनता पार्टीचा पराभव हा राष्ट्रवादी congress शरद पवारांनी केला नाही, शिंदे ठाकरे गटाच्या शिवसेनेने केला नाही किंवा congress नं केलेला नाही. भारतीय जनता पार्टीचा पराभव या महाराष्ट्रातल्या जनतेनं केला. एवढं जर भारतीय जनता पार्टीला कळत नसेल, खास करून देवेंद्र फडणवीसांना जर कळत नसेल, तर देवेंद्र फडणवीसांना चाणक्य म्हणणं, विद्वान म्हणणं हे मूर्खपणाचं लक्षण नव्हे काय? त्यांना जर हे कळत नाही की हा कौल थेट भारतीय जनता पार्टीच्या विरोधात महाराष्ट्रातल्या जनतेचा कौल होता, हा कुठल्या पक्षाची कामगिरी नव्हती, विरोधी पक्षाची फार मोठी कामगिरी की त्यांनी विरोधी पक्षाला स्वीकारलं आणि तुम्हाला किंवा भाजपाला नाकारलं. हे न कळण्याइतपत भारतीय जनता पार्टीचे नेते दुधखुळे नाहीत, परंतु त्यांच्यात अहंकार खूप आहे आणि अहंकाराच्या पोटी ते अशा घोषणा करत असतात. आता 1.5% त्यांची घोषणा सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे की 1.5% मतं अधिक मिळवले पाहिजेत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, त्यामुळे आपल्याला यश येईल. परंतु devendrafadnavis असतील, बावनकुळे असतील किंवा त्यांचे जे विद्वान मंडळी असेल पक्षामध्ये बसून निर्णय घेणारी किंवा महाराष्ट्राचा अभ्यास करणारी मंडळी, लोकसभेमध्ये 1.5% अधिक मतं मिळवून महाविकास आघाडीने 31 जागा जिंकल्या, ही गोष्ट खरी आहे. परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 4.5% अधिक मिळवून mahavikasaghadi ही 160च्या पुढे जाईल हे गणित भारतीय जनता पार्टीला कळत नाही का? किंवा हे गणित त्यांना माहीत नाही का? कुठल्याही किमतीमध्ये कोणतेही डावपेच टाकले, कोणतीही नवी रचना केली तरीही महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या अलायन्सला यश येण्याची शक्यता सुतराम शक्यता नाही. काल एक गोष्ट घडली मित्रांनो, तेही मला तुम्हाला सांगितली पाहिजे. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सर्व मराठा आमदारांची बैठक मुंबईमध्ये चंद्रकांत पाटलांच्या अध्यक्षतेखाली बोलावण्यात आली. devendrafadnavis त्या बैठकीला उपस्थित होते. मराठा आमदारांनी सांगितलं सगळ्या लोकांनी जेवढे उपस्थित होते तेवढे की काही करा आणि 15 दिवसामध्ये हा प्रश्न निकाली निघाला पाहिजे, अन्यथा निवडणुकीमध्ये आपल्याला फार मोठा फटका बसू शकतो. तर तेही आमदार होते की जे आमदार म्हणत होते की SIT बसवा, मनोज जरांगे पाटलांना अटक करा, हे चालणार नाही, हे आम्ही चालू देणार नाही म्हणणारे आमदार पुन्हा आता तातडीने हा प्रश्न मिटवा अशा पद्धतीची नौटंकी करत असल्याचं काल आपल्याला दिसून आलं. जेव्हा मराठा आमदार पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांना हे सांगतायत की हा प्रश्न आता आपण दिल्लीत घेऊन गेला पाहिजे, मोदीजींना बोललं पाहिजे, शहा साहेबाला बोललं पाहिजे आणि केंद्रीय पातळीवरून हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण काही उपाययोजना पुढे आणल्या पाहिजेत, त्या क्षणाला किंवा त्यावेळेला महाराष्ट्रातल्या सर्व आमदारांना धमकावण्याच्या स्वरामध्ये असं सांगितलं जातं किंवा devendrafadnavis सांगतात की तुम्ही कमी पडलात महाराष्ट्रातल्या जनतेच्या जवळ पोचण्यास, तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेत जाऊन सांगायला पाहिजे होतं की देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजासाठी किती योजना आणल्यात, मग ती सारथीची योजना असेल किंवा असंख्य ज्या अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या योजना असतील किंवा अन्य योजना असतील, हे तुम्ही सांगण्यामध्ये कमी पडलात. जा, पुन्हा शेवटच्या घटकापर्यंत जा आणि त्यांना सांगा की devendrafadnavis साहेबांनी मराठा समाजासाठी सर्वाधिक काम महाराष्ट्रामध्ये केलं. आता devendrafadnaviसांनी सर्वाधिक काम महाराष्ट्रामध्ये मराठा समाजासाठी केलं हे त्यांचे मराठा आमदार लोकांना जाऊन सांगणार. महाराष्ट्रातले मराठा समाजाचे लोक हे एवढे अडाणी आहेत का? किंवा समाजाला, नागरिकांना हे सत्तेमध्ये बसलेले लोक एवढं कमी बुद्धीचे समजतात का? जर devendrafadnaviसांनी महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी काही केलं असेल तर महाराष्ट्रातल्या जनतेलाही ते कळेलच ना. स्वतःहून त्याला सांगायची, त्याचा प्रचार करायची काय आवश्यकता आहे? तसा जर संपूर्ण समाजच लाभधारक असेल आणि devendrafadnaviसांमुळे मराठ्यांचं कल्याण झालं असेल महाराष्ट्रातल्या, तर ते कशाला उपोषणाच्या मार्गाला बसले असते? कशाला एवढ्या मोठ्या संख्येत जमले असले? कशाला मनोजदादा आपल्या जीवाची बाजी लावून आंदोलन करायला गेले असते? या सगळ्या गोष्टीचा विचार सुद्धा या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी करण्याची आवश्यकता आहे. परंतु त्यांच्यात अहंकार आहे. मी पुन्हा पुन्हा त्या मुद्द्याला सांगतो. आता बघा ना, कालच आज एक पत्रकार परिषद मुंबईमध्ये पार पडली. महाविकास आघाडीची ती पत्रकार परिषद होती. sharadpawar, उद्धव ठाकरे, पृथ्वीराज चव्हाण किंवा या तिन्ही पक्षाची मंडळी इथे एकत्र होती. या पत्रकार परिषदेमध्ये किती विनम्रपणा होता. महाराष्ट्रातल्या जनतेचं या सगळ्या तिन्ही लोकांनी आभार मानले. ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे त्यांनी आभार मानले. आम्ही एकत्र राहूयाही पुढच्या काळात असं सांगितलं. राज्याच्या हितासाठी जे जे करता येण्यासारखं आहे ते सातत्याने पुढे करू, त्यासाठी आम्ही जनतेचा आशीर्वाद मागू. अशा पद्धतीची अत्यंत विनम्र भाषा या पत्रकार परिषदेमध्ये ऐकायला मिळाली. आणि तिकडे devendrafadnaviसांची पत्रकार परिषद किंवा जेव्हा चंद्रकांत दादा बोलतात बघा, ते बोलले, स्टेटमेंट केलं त्यांनी पत्रकारांना, त्यांच्या बोलण्यामध्ये किती मगरूरपणा होता की आम्ही मराठा समाजासाठी खूप काम केलंय, devendrafadnaviसांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं. अरे दिलं होतं, पण ते का टिकलं नाही? आणि तुम्ही जर दिलं असेल तर ते पुन्हा मागायची आवश्यकता मराठा समाजाला का पडली? असे अनेक प्रश्न त्या संदर्भामध्ये निर्माण होतात. परंतु या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा पाहत असतो की अजूनही भारतीय जनता पार्टीची जी खुमखुमी आहे, त्यांच्याकडे असलेल्या साधन सामुग्रीची जी खुमखुमी आहे, त्यांच्याकडे असलेल्या केडरबेसची जी खुमखुमी आहे, त्यांच्याकडे असलेल्या कार्यकर्त्याच्या संचयाची जी खुमखुमी आहे, त्यांच्याकडे असलेल्या प्रसार माध्यमाच्या यंत्रणेची जी खुमखुमी आहे, त्यांच्याकडे असलेल्या पैशाची जी त्यांना खुमखुमी आहे, त्या खुमखुमीच्या जीवावर ते अजूनही महाराष्ट्राला कमी समजतात, महाराष्ट्रातल्या जनतेला कमी समजतात. जनता ही आपण गृहीत धरून चाललोय किंवा आपण सांगेल त्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या जनतेनं आपल्याला कौल दिला पाहिजे, अशा प्रकारची अहंकाराची भावना मनामध्ये घेऊन चालतात. परंतु शहाणं त्याला म्हटलं जातं किंवा ज्ञानी माणसाचं लक्षण काय आहे आपण वाचतो अनेक ठिकाणी, छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला वाचायला मिळतात. तर विनम्रपणा हे ज्ञानी माणसाचं पहिलं लक्षण असतं. devendrafadnaviसांच्या बाबतीमध्ये हा आहे का हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि जेव्हा तुम्ही व्याजासह पराभवाचं उत्तर करण्याची भाषा करता तेव्हा चॅलेंज कोणाला करता? तुम्ही चॅलेंज महाराष्ट्रातल्या जनतेला करत आहात. महाराष्ट्रातली जनता विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशी लढाई महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टी विरुद्ध ठाकरे विरुद्ध sharadpawar विरुद्ध nanapatole अशी लढाई नाही आहे. हे कळलं पाहिजे भारतीय जनता पार्टीला, पण कुठल्याही किमतीमध्ये त्यांना या गोष्टी करायला तयार नाहीत. महाराष्ट्रामधला जो विचार आहे, शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वारसा जो पुढे चालत आलेला आहे, निव्वळ आपण या वारसाच्या पाटाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न तुम्ही गेल्या 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये केला. ही गोष्ट महाराष्ट्राने सहन केलेली नाही आणि चुकीच्या पद्धतीचं राजकारण केलं. त्यामुळं जनतेनंच या निवडणुका हातामध्ये घेतल्या आणि जनतेनंच devendrafadnavisांना महाराष्ट्रामध्ये पराभूत केलं. त्याच जनतेला जर तुम्ही पुन्हा चॅलेंज करत असाल आणि त्याच जनतेला हे सांगत असाल की व्याजासह आम्ही पराभवाचं उट्ट काढू, तर महाराष्ट्रातली जनता तुम्हाला मुदलात बुडवण्यासाठी तयार झालेली आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.